सोलापूर जिल्ह्याच्या वतीने गाड्या जातील. कमीत कमी अंदाजे वीस ते पंचवीस हजार गाड्यांचं आत्तापर्यंत नियोजन झालेलं आहे. आम्ही यावेळेचा गणपती आमचा घेऊन मुंबईला जाऊन मुंबईतल्या समुद्रामध्ये विसर्जन करण्याचं असं मराठा समाजाच्या वतीने आम्ही ठरवलेलं आहे.
ओबीसीला इंजिनिअरिंगला आत्ता चालू आहे प्रक्रिया, तर एक लाख एकवीस हजार ओपनला फी आहे आणि सतरा हजार ओबीसीला फी आहे. हे हेच मोठं तफावत आहे. नंबर लागून सुद्धा त्या गोरगरिबी मराठ्यांचा पोरांना पैसे भरण्याची ताकद नसती.
माझे पाचशे बांधवांनी स्वतःच्या समाजाच्या आरक्षणासाठी बलिदान दिले आणि मी छोट्याशा आजारपणामुळे बेडवर बसणं आणि समाजाच्या आरक्षण लढा थांबवणं हे योग्य नाही का?
एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत सोलापूर जिल्ह्यातून हजारो गाड्या ह्या मुंबईला कूच करणार आहेत आणि या वर्षीचा जो गणपती आहे तो मुंबईच्या समुद्रामध्येच विसर्जित करू असा या ठिकाणी निर्धार मराठा समाजाने केलेला आहे. आपल्यासोबत समन्वयक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय नियोजन केलंय सगळं.
या ठिकाणी संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी ज्या पद्धतीने आंदोलनाची जी हाक दिलेली आहे त्या हाकेच्या संदर्भात आम्ही सर्वजण या ठिकाणी मराठा समाज व बहुजन समाजाच्या वतीनं भाव गावगाड्यामध्ये चावडी बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि चावडी बैठकीच्या माध्यमातून आमच्या असं लक्षात आलेलं आहे की या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे सर्व समाजाच्या वतीनं आणि मुंबईला आम्ही या ठिकाणी जाणार आहे. प्रामुख्याने तुम्हाला सांगतो, सोलापूर जिल्ह्याच्या वतीने सर्वात जास्त या पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्याच्या वतीने गाड्या जातील. कमीत कमी अंदाजे वीस ते पंचवीस हजार गाड्यांचं आत्तापर्यंत नियोजन झालेलं आहे. यापुढेही दोन तीन दिवसामध्ये अजून गाड्या वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं यामध्ये प्रामुख्यानं माळशिरस तालुकासुद्धा आघाडीवरती आहे. माळशिरस तालुक्यामधील सर्वात जास्त गाड्या निघतील ही असा आम्हाला अंदाज आलेला आहे. आणि महिला
गणेशोत्सव आहे, मोठ्या संख्येने तुम्ही मुंबईमध्ये जाताय, काय ठरवलंय?
या गणेशोत्सव असला तरी आम्ही मुंबईच्या बांधवाला विनंती केलेली आहे, प्रत्येक वर्षी तुम्ही सण तुम्ही साजरा करता, तुम्ही दीड दिवसाचा गणपती ही विस दीड दिवसात गणपती विसर्जन करता. आम्ही हिंदू म्हणून आम्हाला अभिमान आहे त्याचा, परंतु आम्ही यावेळेचा गणपती आमचा घेऊन मुंबईला जाऊन मुंबईतल्या समुद्रामध्ये विसर्जन करण्याचं असं मराठा समाजाच्या वतीने आम्ही ठरवलेलं आहे आणि आम्हालाही तुम्ही एकदा समुद्रात विसर्जन करण्याची संधी द्यावी म्हणून आमची आमची त्यांना विनंती आहे.
लक्ष्मण हाके वारंवार आरोप करतायत, काय त्याच्यावरती त्यांचा कितपत परिणाम होईल या सगळ्या गोष्टींवरती?
अहो, काल त्यांची बैठक झाली बीडमध्ये, दोनशे लोक सध्या नव्हती त्याच्या बैठकीला. जे वारंवार इतर समाजाच्या विरोधामध्ये सुपारी घेऊन गरळ वकण्याचं काम हे खा सांगोल्याचं खरजोलं कुत्रं करतंय, अशा भामट्या माणसांपासून सर्व समाजाने ओळखून घेतलेला आहे की बाबा हा भामटा माणूस आहे. आणि जरांगे पाटलांना जर तो म्हणत असेल अडाणी असे आहेत म्हणून, तर आमची विनंती आहे, जरांगे पाटील अडाणी असले किंवा नसले त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, परंतु आमचा माणूस प्रामाणिक आहे. दुसरा मुद्दा, तू शिकलेला असेल परंतु विकलेला आहे, त्याच्यामुळे तुला समाजाने कुठल्याही स्वीकारलं नाही, तुझ्यासुद्धा समाजाने स्वीकारलं नाही. आणि राहिला विषय बाकीच्या समाजाने स्वीकारायचा, त्यामुळे दुसरा समाज तुला स्वीकारू शकत नाही. हा भामटा या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वांनी त्याला सांगतो की बाबा तू अशा पद्धतीनं समाजा समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम करू नको आणि तू समाज विकण्याचं काम करू नको, एवढीच विनंती करतो.
मोठ्या संख्येनं यावेळेस महिला देखील मुंबईला जाणार आहेत, कसं ताई नियोजन केलंय?
सर्वप्रथम सर्वांना सस्नेह जय जिजाऊ जय शिवराय. माळशिरस तालुक्यातून आदरणीय manoj jarange patil यांच्या समर्थनार्थ आपण मुंबई या ठिकाणी जाणार आहोत. महिलांचं देखील फार मोठ्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येतं. जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे महिलांनी त्या ठिकाणी येण्याची गरज नाहीये, परंतु गौरी गणपतीचा काळ असून सुद्धा महिला उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी येणार आहेत. कारण महिलांमध्ये देखील फार आक्रोश आहे, सर्व समाजामध्ये आक्रोश आहे की पिढ्यानपिढ्या ज्यांचे दाखले सापडलेले आहेत त्यांना तरी, ज्यांचे कुणबीचे दाखले सापडलेले आहेत ते ओबीसी समाजातले आहेत, म्हणजे ते शेतकरी वर्गातले आहेत, गरीब वर्गातले आहेत. प्रत्येकच मराठा हा श्रीमंत आहे, सदन आहे अशातला भाग नाही. तर त्यांना आपल्या न्यायाची अस्मितेची लढाई लढण्यासाठी आणि आपल्या हक्काचं आरक्षण मिळण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मुंबईला जाणारच आहे.
तुम्ही काय सांगता?
जायलाच पाहिजे, कारण की आपलं हक्काचं स्वतःचं आरक्षण मिळालंच पाहिजे, म्हणून नक्की जायला पाहिजे.
काय अडचणी येतात आरक्षण नसल्यामुळे? काय अडचणी येतात?
आता बघा ना तुम्ही, ओबीसीला इंजिनिअरिंगला आता चालू आहे प्रक्रिया, तर एक लाख एकवीस हजार ओपनला फी आहे आणि सतरा हजार ओबीसीला फी आहे. हे हेच म- मोठं तफावत आहे. नंबर लागून सुद्धा त्या अ, गोरगरिबी मराठ्यांचा पोरांना पैसे भरण्याची ताकद नसती, काय करायचं? त्यामुळं हक्काचं आरक्षण घेण्यासाठी आम्ही सर्व माळशिरस तालुक्यातनं शेकडो गाड्या घेऊन चाललेलो आहोत आणि सर्व समाजानं यावं हीच आमची अपेक्षा आहे.
आत्ता आपण पाहतो की सरकार ज्या पद्धतीनं कसा प्रतिसाद देतं, म्हणजे तुम्ही आता त्या बैठकीला वगैरे असताय,
सरकारचा म्हणावा असा प्रतिसाद आम्हाला मिळत नाही, म्हणून तर आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येते. सरकारला आम्ही हात जोडून विनंती करतोय, आमच्या मुलाबाळाकडे बघून तुम्ही आरक्षणच द्या. आमचं हक्काचं आरक्षण आहे. आम्ही शेतकरी हा बांधव, आम्ही कुणबी आहे. कुणबी पूर्वीपासून आमच्या जुन्या नोंदी कुणबीच्या आहेत त्या, त्यामुळे आम्हाला कुणबीतून आरक्षण मिळावं हे आम्ही सरकारकडे विनंती करत आहे.
का पण का लक्ष देत नाही सरकार? म्हणजे आंदोलन करायची वेळ प्रत्येक वेळेस का येते?
काय आता सरकार सरकार ओबीसीमध्ये आमच्यात भांडणं लावायचा प्रयत्न करत आहे. त्यां त्यांचं त्यांचं राजकारण चालू आहे, पण आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. आमचं हक्काचं न्यायाचं आम्हाला त्यांनी आरक्षण द्यावं अशी मी विनंती करतो.
कशी झाली तयारी?
जोरदार तयारी झाली आहे. प्रत्येक गावनिहाय चावडी बैठका झालेल्या आहेत. माळशिरस तालुक्यामध्ये पूर्ण बैठका पार पडत आहेत आणि प्रत्येक युवा पिढी, म्हातारा माणूस तरी सुद्धा म्हणतोय की मी काठी सुद्धा नाही का मुंबईला येणार आहे. याचा विचार करा.
तुमच्या हाताला काय सलाईन लावलंय तुम्ही? काय आजारी आहे तुम्ही?
मी चावडी बैठकीदरम्यान अशक्तपणा आल्यामुळे पांढऱ्या पेशी माझ्या कमी झाल्या होत्या, त्याच्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं होतं की आराम करा.
तरी मोर्चात आराम चाललाय तुम्ही?
हो, शंभर टक्के. माझे पाचशे बांधव गेलेत. माझे पाचशे बांधवांनी स्वतःच्या समाजाच्या आरक्षणासाठी बलिदान दिले आणि मी छोट्याशा आजारपणामुळे बेडवर बसणं आणि समाजाच्या आरक्षणाला लढा थांबवणं हे योग्य नाही का? योग्य आहे का तुम्ही सांगा? नाही, मी लढणार समाजासाठी, मी शंभर टक्के लढणार. काय माझ्या जीवाचं काय बरं वाईट झालं चालेल, पण मी लढणार.
धन्यवाद. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.